मानकापूर येथील ग्रामदैवत मलकारसिद्ध मंदिरात नारळ फोडून अमोल माळी यांच्या प्रचाराची थाटामाटात सुरुवात झाली. मानकापूर विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ नियमित मानकापूर या सोसायटीचा उगम तत्कालीन सहकार मंत्री विश्वनाथ यांच्या सहकार्यानं झाला असून बोरगावचे महादेव माळी आणि अण्णासाहेब हावले यांना मानकापूरमध्ये पाठवून मानकापूरसारख्या ग्रामीण भागामध्ये एखादी संस्था उभी करावी या हेतूने मी स्वतः धनंजय माळी, अकरा मार्गे, रावसाहेब बत्ते, माजी सरपंच सदाशिव कुंभार, सत्यप्पा पुजारी, यल्लाप्पा कोवी, विलास पाटील, प्रकाश माळी आम्ही सर्वांनी एका विचाराने या संस्थेचं रोपटं लावून आज वटवृक्षात रूपांतर झालं आहे. याचं सर्व श्रेय सभासदांना असून सभासदांच्या विश्वासावरच संस्था मोठी झाली असून संस्थेची घोडदौड चालूच ठेवणार असून सभासद व शेतकरी बांधवांना विविध शेतीविषयक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याच्या हेतूनं पुतण्या अमोल माळी हा या सोसायटीचा पंचवार्षिक निवडणुकीमध्ये उतरला असून अमोल माळी हा युवक निर्व्यसनी, सभासदांच्या हिताचा विचार करणारा तडफदार युवक असून त्याचे चिन्ह किटली असून किटली या चिन्हाला मतदान करून सभासदांनी अमोल माळी याच्यावर विश्वास दाखवावा अशी तमाम सभासदांना विनंती आहे, असं प्रतिपादन धनंजय माळी यांनी केलं आहे. आपल्या भाषणात धनंजय माळी यांनी पुढे आम्ही गावासाठी बरंच योगदान दिलं असून गावासाठी सिंडिकेट बँकेच्या रूपाने गावातील शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांच्यासाठी बँक आणली. या बँकेच्या सहकार्यानं गावात आर्थिक उलाढाल वाढली असून गावाची प्रगती झाली. तसेच गावासाठी हायस्कूल आणलं असून गेली 40 वर्षे या मानकापूर गावच्या विकासासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. कर्नाटक राज्याचे माजी मंत्री प्रकाश हुक्केरी यांच्या आशीर्वादानं गावामध्ये अनेक विकास कामं राबवली. विकास कामं करत असताना कधीही आम्ही पक्षपात, जातभेद, उच्च नीच, गरीब श्रीमंत असा भेदभाव केला नाही. आजच्या या प्रचार शुभारंभासाठी मानकापुरातील शेतकरी सभासद वाल्मिकी कोळी, मारुती शेंबडे, कपिल माळी, दादासो बने, गंभीर माळी, दादासो वरुटे, मानकापूर ग्रामपंचायत सदस्य सौ जयश्री पुजारी, अनेक शेतकरी सभासद उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.
संस्थेची पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे. त्या निमित्तानं मी माझे पुतणे अमोल रघुनाथ माळी यांना अपक्ष म्हणून उमेदवारी जाहीर केली आहे आणि त्यांना अर्ज भरलेला आहे. तर या सोसायटीचा उगम कसा झाला या पद्धतीचे तुमच्यापुढे मी एक प्रश्न ठेवणार आहे. ज्यावेळी एच. विश्वनाथ कर्नाटकाचे सहकार मंत्री होते त्यावेळा त्यांनी या गावामध्ये ग्रामसेवा सहकारी संघाने त्या ठिकाणी 15 दिवसासाठी गॅजेट केलं आणि मानकापुरामध्ये आम्हाला बोरगावहून महादेव माळी आणि अण्णासाहेब हावले यांना पाठवून आमच्या गावामध्ये संस्था काढण्यासाठी आम्हाला मी स्वतः धनंजय माळी, आकारा मार्गे, यल्लाप्पा माने, सदाशिव महादेव कुंभार, त्यानंतर रावसाहेब बत्ते, विलास पाटील, प्रकाश माळी ह्या लोकांनी आम्ही प्रयत्न करून ही संस्था उभी केली. त्याचप्रमाणे आमच्याबरोबर सत्याप्पा पुजारी हे सुद्धा होते आणि आम्ही ही संस्था ही उभा केली आणि ही संस्था गावामध्ये मोठी व्हावी या दृष्टिकोनातून सगळ्या परगावच्या संस्थेहून मानकापुरामध्ये सगळं मानकापूर लुटून नेलं. म्हणून ही एक शेतकऱ्यासाठी एक संस्था मोठी व्हावी या उद्देशानं आम्ही ही संस्था मोठी केली आणि ही संस्थेच्या चेअरमनशिपसाठी रावसाहेब बत्त्याने आकारा मार्गाने मल्लाप्पा हांडे यांचं नाव सुचवलं आणि एक संस्था मोठी व्हायसाठी, ही संस्था मोठी व्हायसाठी आम्ही मल्लाप्पा हांडे यांना 24 वर्षे वनवे दिला आणि खरे फाउंडर आम्ही असेल तर हे आम्ही आता मी नाव घेतले या माणसाचं आम्ही खरे फाउंडर आहे. परंतु आम्ही कुठल्याही प्रश्नाचं राजकारण केलं नाही.